Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
स्वच्छतेची जबरदस्त मोहीम, चार हजार श्री सदस्यांनी घेतले झाडू, Solapur झाले चकाचक.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात रविवारी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत सुमारे चार हजार पेक्षा जास्त श्री सदस्यांनी धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या आदेशानुसार जबरदस्त अशी स्वच्छता मोहीम राबवली. यामुळे Solapur शहरातील सुमारे शंभर ठिकाणे आणि अनेक रस्ते चकाचक झाले. तोंडाला मास्क लावून, हातात ग्लोव्ज घालून हजारो श्री सदस्य झाडू घेऊन सकाळपासूनच Solapur शहरातील चौका चौकात डीप क्लिनिंग करत होते. हा कचरा संकलनासाठी साठ ट्रॅक्टर्स देखील प्रतिष्ठानकडून देण्यात आले. त्याचबरोबर Solapur महापालिकेने साठ घंटागाड्या आणि स्वच्छता निरीक्षक मार्गदर्शनासाठी दिले. अत्यंत अस्वच्छ आणि कचरायुक्त झालेले चौक तसेच रस्ते या श्री सदस्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे स्वच्छ केले. आदर्शवत असे काम करून Solapur शहर स्वच्छ केलेल्या धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या या सदस्यांचे yes news मराठीकडून मनपूर्वक अभिनंदन. श्री साई महिला प्रतिष्ठानच्या वतीने आजपासून I am S स्कूलमध्ये मॉम अँड मी या स्पर्धेचे आयोजन, सायली जोशी यांची माहिती. काल चंद्रदर्शन झाल्यामुळे आजपासून Solapur शहरात रमजान रोजे सुरू, शहर काझी मुफ्ती सय्यद अमजद अली यांची माहिती. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील ओबीसी आरक्षणासंदर्भात मंगळवारी होणार सुनावणी, तर बुधवारी कृषी मंत्री कोकाटे यांच्या शिक्षेवर कोर्ट देणार निकाल. अमोल पालेकर लिखित व्ह्यू फाइंडर या पुस्तकाचे Solapur प्रिसिजन वाचन अभियानात झाले प्रकाशन. पालेकर म्हणाले, मी माणूस आणि माणुसकीवर श्रद्धा ठेवणारा माणूस. उद्यापासून सुरू होणार राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन. अधिवेशनाची रणनीती ठरवण्यासाठी महाविकास आघाडीची आज होणार बैठक, तर आज सायंकाळी होणाऱ्या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
राज्यातील रुग्णालयांच्या साफसफाईसाठी माजी मंत्री तानाजी सावंत यांनी दिले होते तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचे टेंडर, मात्र हे टेंडर फडणवीसांनी रोखले. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, सोलापुरात शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज होण्यासाठी मी अधिवेशनात लक्षवेधी मांडणार, तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेट. आजपासून सुरू होणार Solapur ते श्रीशैलम पदयात्रा. योगदंड पालखी आणि दोन नंदीध्वज घेऊन सोलापूरकर निघणार सव्वीस दिवसांच्या आणि सातशे किलोमीटर लांबीच्या पदयात्रेला. फेब्रुवारी महिन्यात केंद्र सरकारच्या तिजोरीत जीएसटीच्या माध्यमातून मिळाला तब्बल एक लाख चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांचा कर. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाकडे लक्ष वेधण्यासाठी आठ मार्च पासून काँग्रेस ते मस्साजोग ते बीड अशी दोन दिवसांची काढणार सद्भावना यात्रा. या पदयात्रेत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह नेते सहभागी होणार. सीआयडीने शंभर जणांचे जबाब घेतले. दोषारोप पत्रात वाल्मिक कराड यांचे नाव, मात्र धनंजय मुंडे यांचे नाव नाही. आता अधिवेशनात गाजणार धनंजय मुंडे यांचा राजीनामा. महिला दिनाचे औचित्य साधून दिल्लीमध्ये सत्तेत आलेले भाजप सरकार आठ मार्च रोजी महिलांना दर महिना अडीच हजार रुपये देण्याच्या योजनेचा शुभारंभ करणार. पंढरपूर ते लोणंद या नियोजित रेल्वे मार्गाच्या भूसंपादनासाठी पुढील आठवड्यापासून प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली जाणार. ऐन उन्हाळ्यात अंगणवाडीची वेळ वाढवल्यामुळे अंगणवाडी कर्मचारी उद्या Solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार मोर्चा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
भारतीय जैन संघटना Solapur जिल्ह्यातील त्र्याहत्तर तलावातील काढणार गाळ, यंत्रणा तसेच इंधनाचा खर्च देखील उचलणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, भारत उत्पादनाचे जागतिक केंद्र असून नवकल्पनांची भूमी आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मोबाईल ॲपच्या आधारे उड्डाणपुलांच्या खाली सुरू केले सशुल्क पार्किंग. विराट कोहली आज कारकिर्दीतील तीनशेवी वन डे मॅच खेळणार. राज्यातील आरोग्य विभागाच्या कामकाजामध्ये अनियमितता आढळल्यास त्याची चौकशी करणार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती.
Kia, movement that inspires.
दोन हजार रुपयांच्या नोटा बदलून घेण्यासाठी रिझर्व्ह बँकेच्या एकोणीस कार्यालयांमध्ये अजूनही सुविधा उपलब्ध. आजपर्यंत अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठरा टक्के नोटा आल्या परत. नीरा उजव्या कालव्यातून आजपासून शेतीसाठी सोडण्यात आले पाणी. माळशिरस तसेच पंढरपूर तालुक्यातील अनेक गावांना होणार फायदा. पंढरपूर येथील जलतरण तलावात यशराज विजय माने या एकवीस वर्षीय तरुणाचा पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून दुर्दैवी मृत्यू. नाशिकमध्ये आज बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. परिषदेच्या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात. स्वातंत्र्यवीर सावरकर बदनामी प्रकरणी राहुल गांधी यांना नाशिक कोर्टात प्रत्यक्ष हजर राहण्याचे आदेश. पुढील सुनावणी सात मे रोजी होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.